तर दोन संख्याचे गुणोत्तर आपल्याला काय दिलं? 3:4. दोन संख्याचे गुणोत्तर दिलं आपल्याला 3:4. जर प्रत्येक संख्येमध्ये 19 मिळवले असता नवीन संख्येचे गुणोत्तर होते 4:5, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? म्हणजे आपल्याला मूळ गुणोत्तर दिलं किती? 3:4. म्हणजे मी लिहितो इथं मूळ गुणोत्तर, मूळ गुणोत्तर दिलं किती? मूळ गुणोत्तर आपल्याला दिलं 3:4. किती दिलं? 3:4. मूळ गुणोत्तर आहे 3:4, म्हणजे एक संख्या 3 आहे तर दुसरी किती आहे? 4. मग आता प्रत्येक संख्येमध्ये मिळवले किती? 19 मिळवले. 19 मिळवले असता नवीन गुणोत्तर होते 4:5. किती होते? 4:5. म्हणजे याचा अर्थ या संख्येमध्ये 19 मिळवले आणि याच्यामध्ये किती मिळवले? 19. म्हणजे याचा अर्थ वाढ होताना सारख्या प्रमाणात वाढायला पाहिजे. म्हणजे वाढ होताना सारख्या प्रमाणात वाढ झाली, 3 होती, झाली किती? 4, आणि 4ची किती झाली? 5. म्हणजे एका युनिटची झाली आता वाढ. एका युनिटची काय झाली? वाढ. म्हणजे एका युनिटची वाढ झाली कधी? जेव्हा 19 मिळवले तेव्हा. म्हणजे मग एका युनिटची किंमत किती आहे? 19. तर आपल्याला विचारले का लहान संख्या किती? याचा अर्थ 19 गुणिला 3 ते 19 तरी किती? 57. 19 तरी किती? 57. म्हणजेच लहान संख्या आपली किती आली? 57. किती आली आपली? 57. ओके.